पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉग मध्ये. आज चाललो आपण वापस महाराज शेठच्या दावणीवर. तर चला आपण आता ब्लॉग पहा, मग मजा येणार आहे. आज महाराज शेठ दावणीवर आहे आपल्या.
तर हे बघा, आलेलो आहे आम्ही महाराज शेठच्या दावणीवर. महाराज आणि हरण्या, जिगरी ग्रुप अमरावती यांचे दोन वाघ.
काय महाराज शेठ सातारा नाही.
आजची सातारा रेंगी. आणि हे आणि इकडे आहे महाराजची धावपट्टी. दहा एकरात धावपट्टी केलेली आहे. आणि तर तुम्ही बघू शकता, ही आहे महाराज शेठची गाडी, Jigri group Amravati, Hind Kesari Varal express, triple Vidarbha Kesari Maharaj, म्हणजेच दोन्ही खांदी पब्लिकचा बेताज बादशाह. तर तुम्ही हे बघू शकता, महाराज शेठची नवीन दावण बांधत आहे.
इथं महाराजला राहण्यासाठी पूर्ण आता तिथं घर बांधणार बांधणार आहे आता तिथं आलो.
आपल्याला घर पाहिजे, महाराजला घर लागणच ना. इथं दोन वाघ राहील, हरण्या आणि महाराज. वा, हा पोटा पाण्याची सोय महाराजची आणि हरण्याची. आलं काही कमी नाही म्हणते. बम आहे महाराज जवळ, बम पट जिंकला, विदर्भच गाजवला ना होत्या. हे पा, पट जिंकल्याबरोबर डायरेक्ट दावण. हो, विषय झाला काय, होऊनच घ्या म्हणते. नाद करते का?
आता चाललो भाऊ आपण महाराजले घेऊन तिकडे बाहेर बांधाले सावलीत. इकडे हरण्या बांधलाय, आता आपण महाराजले घेऊन जाऊ तिकडे बांधू. पहा पूर्ण व्हिडिओ.
आपल्या महाराजसाठी चारा घेऊन चाललो आपण आता तिकडे गाडीवर. आपला महाराज बांधला इथं. अबे हरा म्हणा, आणलं भाऊ आपल्या महाराजसाठी चारा आणि पाणी. इकडे हा आपला महाराज बांधला. दुपारच्या उन्हीची सोय मस्त झाडाखाली बांधला आता. आणलाय मस्त आपल्या महाराजले आता दुपारच्या उन्हीची सोय. वातावरण एकदम मस्त आहे इकडं. या महाराजले भेटाले. चला आता आपण वापस जाऊ गाडीवर. वावर पूर्ण पेरासाठी तयार करून ठेवला आता. तिकडे बांधलाय हरणी, हा इकडे बांधलाय हरण्या. आपल्या घरचे बैल एक साईडला बैल बांधले आहे मस्त, इकडे महाराज बांधलाय. तर चला भेटू नंतरच्या ब्लॉग मध्ये. अशा रस्त्यानं आलो भाऊ महाराजचा चारा आणि पाणी घेऊन. लय ऍडव्हेंचर करावं लागते.
हा हरण्या.
आपला हरण्या बांधला इथं मस्त येले. आता सावली येते. इकडे आपले महाराजची सातारा रेंगी, आपले यश दादा.